प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.
शेत माझं विकलं 29 लाखाला आणि हे भाचा करतो म्हटला म्हणून म्या त्याला बाबा कर बाबा म्हटलं. कर म्हटल्यावर दोघंजण आली, ती दोघांनी आपलं माझं पैसे नेलं. माझं पैसे नेलं, तुझं घर बांधून देतो, सगळं करून देतो म्हणून नेलं. नेलं ते ब्लॅकला नंबर टाकला. मग ब्लॅकला नंबर टाकल्यावर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. 2 महिने मोबाईल 6 महिने नेऊन नंबर ब्लॅकला टाकलं आणि आमचं सगळं डिलेट मारलं मोबाईलचं. आणि मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यावर बोलावणं झालं, त्याला पण झालं, मला पण झालं. मग आम्ही गेलो तर पुरावा कुठं आहे, मी कवा घेतलंय असं म्हणाला. कागदं पण आमची सगळी नेली आणि महिना झालं कागदपत्र त्यानंच आणून दिली पोलीस स्टेशनला. आता महिना झाला आणि मग कागदं नेली, परत दिली ती आणि पैसे नाही परत दिलं. आणि परत पोराला माझ्या फिट येते या, तर गाडी त्याच्या नावावर घेतली या, अंगठा घेऊन गाडी त्याच्या नावावर घेते आणि आम्हाला फोन येतात की हप्ता भरा म्हणून असं. आणि पुरगीला पण हे शिव्या दिल्या. तिचं ATM नेलं, तिचे ATMवरनं 1.75 लाख रुपये काढलं आणि खातं बघतोय तर खात्यावर काहीच नाही. मग एवढं पोलीस स्टेशनला सांगून सुद्धा पोलीस स्टेशन आमची काही दाद घेतलेली नाही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी, सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी, तिथे फक्त आम्ही.